भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलंय. भाजप आता स्वतःच स्वतःला चालवू शकतो, क्षमता कमी असताना संघाची गरज होती, असं वक्तव्य JP Nadda यांनी केलं. नड्डांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत हे वक्तव्य केलेलं आहे. तर नेमकं त्यांनी काय म्हटलंय आपण पाहूया. भाजप आता स्वतःच स्वतःला चालवू शकतो, क्षमता कमी असताना संघाची गरज होती. दरम्यान याच वक्तव्यावर Uddhav Thackeray सडकून टीका केली आहे, तर मंत्री Girish Mahajan आंनी ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय.
जे काय म्हणतो की जो जे देतील साथ त्यांचा करू घात. एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डा हे म्हणाले होते की या देशामध्ये एकच पक्ष राहील. मी कालच माझ्या एका मुलाखतीत म्हटलंय
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
की आम्हाला हे नकली सेना म्हणतात, उद्या RSS ला सुद्धा हे नकली संघ म्हणतील. आणि योगायोग असेल काही असेल, खरगे साहेब आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये नड्डा साहेबांची मुलाखत आलेली आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलं की आता भाजपा हा स्वयंपूर्ण झालेला आहे, त्याला RSS ची गरज नाही. म्हणजे आता पुढच्या वर्षीचं शंभरावं वर्ष म्हणजे सोळावं वरीस धोक्याचं म्हणतात तसं संघाला शंभरावं वरीस धोक्याचं होते की काय, कारण संघाला सुद्धा हे नष्ट करून टाकतील आणि हेच एककल्ली कारभार हा संपूर्ण देशामध्ये चालू ठेवतील. ही हुकुमशाहीची नांदी आहे. ज्यांनी आपल्याला राजकीय जन्म दिला त्याच पक्षाला, त्याच संघाला किंवा त्या संस्थेला संपवायला निघालेले आहेत.
बघा, Uddhav Thackeray त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांचा कुठं जनाधार राहिलेला नाही आणि त्यामुळे मग ते आता काही बोलतील, त्याला काही उत्तर देणं काही आम्हाला दायित्व नाही आहे. पण Uddhav Thackeray आता खरंच सांगतो मी आपल्याला, त्यांना सगळा पराभव त्यांचा दिसतोय आणि म्हणून असे वाटेल तसे उदाहरण स्टेटमेंट करतायत.